नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेविषयी अतिसंभाव्य प्रश्नसंच पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाचे ठरणारे आहेत, तरी व्हिडिओ तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा प्रश्न क्रमांक पहिला, मुंबईचा सिंह हे टोपण नाव कोणास देण्यात आले होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, फिरोजशाह मेहता यांना मुंबईचा सिंह हे टोपण नाव देण्यात आले होते. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, बी एम सीकडे कोणत्या प्रकाराचे कर संकलन हे करण्याचा अधिकार आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, बी एम सीकडे असंपत्ती कर हा कर संकलन करण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, खालीलपैकी विषाणूमुळे होणारा रोग कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, गोवर हा विषाणूमुळे होणारा रोग आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी कोणत्या क्रांतिकारी संघटनेची स्थापना केली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अभिनव भारत या क्रांतिकारी संघटनेची स्थापना ही स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी केली होती. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे पूर्ण नाव काय होते? तर विनायक दामोदर सावरकर. आणि त्यांच्या बंधूचे नाव काय होते? तर गणेश दामोदर सावरकर. तर या दोघांनी बघा सन अठराशे नव्याण्णवमध्ये बघा एक मित्रमेळा या गुप्त संस्थेची स्थापना केली. कोणत्या? तर मित्रमेळा मित्रमेळा या गुप्त संस्थेची स्थापना केली. नंतर पुढे काय झालं, सन एकोणीसशे चारमध्ये बघा सन एकोणीसशे चारमध्ये बघा त्या मित्र मित्रमेळा या गुप्त संस्थेचं नाव बदलून एकोणीसशे चारमध्ये काय करण्यात आलं? तर अभिनव भारत अभिनव भारत हे करण्यात आलेलं आहे. तसेच पहा मित्रांनो, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी नाशिकचे जे जिल्हा जिल्हाधिकारी होते एम टी जॅक्सन यांची हत्या केली होती. कोण? तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, महाराष्ट्रातील कोणते शहर हे सात बेटाचे शहर म्हणून ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक एक, महाराष्ट्रातील मुंबई या शहरास सात बेटाचे शहर म्हणून ओळखले जाते. तर ते सात बेटं कोणकोणते आहेत तर पाहूया.
पहिला आहे महिम, दुसरा आहे कुलाबा, तिसरा आहे माझगाव, चौथा आहे आयल ऑफ बॉम्बे, पाचवा आहे जुनी महिला बेट, सहावं आहे वरळी आणि सातवं आहे परळी. ही या बेटापासून बघा मुंबई हे मुंबई हे शहर बनलेलं आहे. तसेच मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी पण आहे. प्रश्न क्रमांक सहा पहा, समान नागरिक कायदा करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन उत्तराखंड हे राज्य समान नागरिक कायदा करणारे देशातील पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक सात पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी टिंबटिंब येथे आपल्या अनुयायासह बौद्ध धर्म स्वीकारला. तर ऑप्शन क्रमांक एक पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर या ठिकाणी आपल्या अनुयायासह बौद्ध धर्म स्वीकारला. तर ते कोणत्या वर्षी स्वीकारला तर असा जर प्रश्न विचारला तर सन एकोणीसशे छप्पनमध्ये बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनुयायासह बौद्ध धर्म स्वीकारला. कोणत्या वर्षी तर एकोणीसशे छप्पन आणि कोठे म्हणलं तर नागपूर या ठिकाणी. प्रश्न क्रमांक आठ पहा, नुकत्याच पार पडलेल्या T twenty world cup cricket मालिकेचा मॅन ऑफ the tournament कोणाला घोषित करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, जसप्रीत बुमराह यांना बघा T twenty world cup cricket या मालिकेचा मॅन ऑफ the tournament म्हणून घोषित करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणता भारतीय नागरिकाचा मूलभूत हक्क नाही? तर ऑप्शन क्रमांक एक बघा, मालमत्तेचा हक्क हा भारतीय नागरिकाचा मूलभूत हक्क नाही. प्रश्न क्रमांक दहा, भारताची आर्थिक राजधानी म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन मुंबई या शहराला भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक अकरा, बी एम सीकडून कोणते पर्यावरणीय उपक्रम राबवले जातात? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, वरील सर्व म्हणजेच वृक्षारोपण, सौर ऊर्जा प्रकल्प आणि कचरा वर्गीकरण हे बी एम सीकडून पर्यावरणीय उपक्रम राबवले जातात. प्रश्न क्रमांक बारा पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार हिंदूचे सर्वात कमी प्रमाण असलेले केंद्रशासित राज्य कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार लक्षद्वीप हे केंद्रशासित प्रदेशामध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार हिंदूचे सर्वात कमी प्रमाण असलेलं केंद्रशासित प्रदेश आहे. कोणतं तर लक्षद्वीप हे केंद्रशासित प्रदेश.
प्रश्न क्रमांक तेरा पहा, कोणत्या वर्षी चार्ल्सने मुंबई हे शहर ईस्ट इंडिया कंपनीला भाड्याने दिली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सन सोळाशे अडुसष्ट या वर्षी चार्ल्सने मुंबई हे शहर ईस्ट इंडिया या कंपनीला भाड्याने दिले. प्रश्न क्रमांक चौदा पहा, संत तुकाराम महाराजांची जन्मभूमी खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बघा, देहू ही संत तुकाराम महाराजांची जन्मभूमी आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, कोणते भारतीय राज्य हे तिन्ही बाजूंनी बांगलादेशने वेढलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, त्रिपुरा हे जे भारतीय राज्य आहे तर हे राज्य तिन्ही बाजूंनी बांगलादेशने वेढलेलं आहे. प्रश्न क्रमांक सोळा, खालीलपैकी कोणते भारता भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, इंदिरा पॉईंट हे भारताचे दक सर्वात दक्षिणेकडील टोक आहे. पुढचा प्रश्न आहे, बी एम सीकडून मुंबईत कोणत्या प्रकाराचा पाणीपुरवठा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, बी एम सीकडून तलावाचे पाणी या प्रकाराचा पुरवठा हा पाणीपुरवठा हा मुंबईमध्ये केला जातो. कशाचा? तर तलावाचे पाणी याचा पुरवठा. प्रश्न क्रमांक अठरा पहा, पर्यावरण संरक्षणासाठी प्लॅस्टिक द्या आणि सोने घ्या ही योजना कोठे सुरू करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक बघा, जम्मू आणि काश्मीर या राज्यामध्ये पर्यावरण संरक्षणासाठी प्लॅस्टिक द्या आणि सोने घ्या ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पहा, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद फिफ्टी वन एमध्ये कशाबाबत चर्चा करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, मूलभूत कर्तव्य याबाबत भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद फिफ्टी वन एमध्ये चर्चा करण्यात आलेली आहे. कशाची? तर मूलभूत कर्तव्य याची. पुढचा प्रश्न पहा, सन एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये मुंबई शहरावरील शहरावरील ताण कमी करण्याच्या उद्देशाने नवी मुंबई शहराची निर्मिती व विकास करण्यासाठी राज्य शासनाने कोणत्या महामंडळाची स्थापना केली? मित्रांनो, हा जरा प्रश्न खूप मोठा आहे, पुन्हा एकदा पहा. सन एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये मुंबई शहरावरील ताण कमी करण्याच्या उद्देशाने नवी मुंबई नवी मुंबई शहराची निर्मिती व विकास करण्यासाठी राज्य शासनाने कोणत्या महामंडळाची स्थापना केली?
तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, राज्य शासनाने पहा सिडको या महामंडळाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक एकवीस, भारताची पहिली नियमित जनगणना ही कोणत्या वर्षी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, सन अठराशे एक्क्याऐंशी या वर्षी भारताची पहिली नियमित जनगणना ही सुरू झाली. प्रश्न क्रमांक बावीस पहा, बृहन्मुंबई महानगरपालिका ही कोणत्या क्षेत्रामध्ये काम करते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, वरील सर्व म्हणजेच शिक्षण, आरोग्य आणि पायाभूत सुविधा या क्षेत्रामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका काम करते. प्रश्न क्रमांक तेवीस पहा, भारतातील सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, भारतातील अटल सेतू हा सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, तलावाचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार, गोंदिया या जिल्ह्याला तलावाचा जिल्हा म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पंचवीस पहा, एल पी जी गॅसचे दोन प्रमुख घटक कोणते असतात? तर ऑप्शन क्रमांक तीन, ब्युटेन आणि आयसोब्युटेन हे एल पी जी गॅसचे दोन प्रमुख घटक असतात. प्रश्न क्रमांक सव्वीस, केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेले पहिले ग्राम न्यायालय कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, येवला या ठिकाणी केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेले पहिले ग्राम न्यायालय आहे. कोणत्या ठिकाणी आहे? तर येवला या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस पहा, जायकवाडी धरणाच्या जलाशयास कोणत्या नावाने संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन, नाथसागर या नावाने जायकवाडी धरणाच्या जलाशयास संबोधले जाते. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पहा, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री ही कोणत्या राज्याची होती? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, उत्तर प्रदेश या राज्याची भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री होती. प्रश्न क्रमांक एकोणतीस पहा, संयुक्त राष्ट्राच्या घातक पदार्थाच्या यादीमधून डिसेंबर दोन हजार वीसमध्ये कोणत्या पदार्थाला वगळण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, भांग या पदार्थाला संयुक्त राष्ट्राच्या घातक पदार्थाच्या यादीतून डिसेंबर दोन हजार वीसमध्ये वगळण्यात आलेलं आहे. कोणत्या पदार्थ पदार्थाला? तर भांग या पदार्थाला.
प्रश्न क्रमांक तीस पहा, भारतात आत्तापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने दोन वेळा राष्ट्रपतीपद हे भूषवलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, भारतामध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद या राष्ट्रपतीने दोन वेळा राष्ट्रपतीपद हे भूषवलेलं आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, नटसम्राट या नाटकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन, विष्णू वामन शिरवाडकर हे पहा नटसम्राट या नाटकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक बत्तीस, ग्रामसभांना मान्यता ही कोणत्या कायद्यानुसार देण्यात आली? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, एकोणीसशे अठ्ठावन्नचा ग्रामपंचायतीचा कायदा या कायद्यानुसार पहा ग्रामसभांना मान्यता देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून टिंबटिंब हे औषध वापरतात. तर ऑप्शन क्रमांक दोन, ॲस्पिरिन हे औषध हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून वापरतात. प्रश्न क्रमांक चौतीस पहा, माझी कन्या भाग्यश्री या योजनेची सुरुवात ही कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक एक, एक एप्रिल दोन हजार सोळामध्ये माझी कन्या भाग्यश्री या योजनेची सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक पस्तीस पहा, केंद्रीय निवडणूक आयुक्ताची नियुक्ती ही करण्याचे अधिकार कोणाला आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन, राष्ट्रपती यांना केंद्रीय निवडणूक आयुक्ताची नियुक्ती करण्याचे अधिकार आहेत. प्रश्न क्रमांक छत्तीस, जगातील सर्वात मोठ्या क्रिकेट स्टेडियमचे उद्घाटन हे कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक चार, रामनाथ कोविंद यांच्या हस्ते पहा जगातील सर्वात मोठ्या क्रिकेट स्टेडियमचे उद्घाटन हे करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय चिकित्सा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून कोणाला नियुक्त करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक तीन, सुरेशचंद्र शर्मा यांना राष्ट्रीय चिकित्सा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक अडतीस पहा, जागतिक हिंदी दिवस कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक, दहा जानेवारी या दिवशी जागतिक हिंदी दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, खालीलपैकी कोणता रोग हा पाण्याद्वारे पसरत नाही? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, हिवताप हा जो रोग आहे तर तो पाण्याद्वारे पसरत नाही.
प्रश्न क्रमांक चाळीस पहा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये अस्पृश्यतेची प्रथा प्रथा नष्ट करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरवण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक बघा, भारतीय राज्यघटनेच्या कलम सतरा या कलमानुसार पहा अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरवण्यात आलेला आहे.